म्हणून मी भेटू शकतो. आणि ती बैठक चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीस ला बैठक लावली. त्या बैठकीमध्ये बत्तीस विषयावर चर्चा झाली. ती चार तास बैठकीला वेळ दिला गेला आणि त्या विषयावर चर्चा झाली. त्याच्यानंतर तो आरटीचा जो प्रस्ताव आज मंजूर झालेला साहेब, पी एस मोतेवाडनी प्रस्ताव मंजूर करण्यासाठी दोन हजार बावीस ला मंत्रालयामध्ये कक्ष क्रमांक दोन सातवा मजला या ठिकाणी मी प्रस्ताव मांडलाय. आणि म्हणून त्या प्रस्तावाची अंमलबजावणी सकल मातंग समाजाच्या काळामध्ये झाली. हे कुठंतरी लोकांनी सांगून दिलं पाहिजे, साहेबांनी सांगलं पाहिजे, कसबे साहेबांनी सांगलं पाहिजे, शिंदे साहेबांनी सांगलं पाहिजे. मोतेवाड हा हितासाठी नाही, स्वतःच्या हित कधी मला साधून घ्यायचं नाही. माझा शेवट जे होईल ते तुमच्या सेवेसाठी, तुमच्या कार्यासाठी होईल. कारण आज कारण हा विचार आहे, हा मंच कशासाठी आहे, हा विचार आहे. विचाराची तज्ञ माणसं आहेत, या व्यक्ती आहेत. आज या ठिकाणी किती कमी असले तरी लाखात करोडामध्ये भारी आहेत. म्हणून तुम्हाला तुमच्या पुढे मी मांडतोय. कारण या ठिकाणी हे सगळं काय केल्याच्या नंतर महाक्रांतीवीर लहुजी साळवे स्मारक असेल, लोकांनी मला बोललं सकल मातंग समाजामध्ये सकल मातंग समाजाची बैठक लावण्यासाठी देखील पुढाकार शिंदे साहेब, आव्हाड साहेब, कसबे साहेब, शिंदे साहेब आणि थोरात साहेब, तुम्हाला विशेष करून सांगतो, नाटकर साहेब, सकल मातंग समाजाची बैठक यशवंतराव चव्हाणाला चव्हाण सभागृहामध्ये झाली, दौंडी यात्रा झाली. त्या दौंडी यात्रेमध्ये देखील मी मी कुठेही घुसणारा व्यक्ती आहे. मला मान नको, पान नको, मला सन्मान नको, परंतु त्या दौंडी यात्रेमध्ये मी सगळ्याचा प्रस्ताव मांडला गेला आणि प्रत्येक तालुका आणि तहसीलदार आणि कलेक्टरांना निवेदन द्यायचं हे ठरलं गेलं. माझ्यामध्ये जे काही कॅपेबलता आहे ती कशासाठी आहे, मी मंत्रालयामध्ये आहे, मी मंत्र्याच्या संपर्कात राहतो, प्रत्येक मंत्रालय मला ओळखतं आणि मी कुठेही घुसतो, कसलाही झडपीत तापा असू द्या, त्या ताप्यामध्ये मला घुसण्याची क्षमता माझ्यामध्ये निर्माण केलेली आहे. मी कुठलाही म्हणजे एकदम वाईट कॉलर टाईट, आता गाणं निघाले ते, तर खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो. तर मग त्या दिवशी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना यशवंतराव चव्हाणचं सभागृहाचं झालं, कार्यक्रम झाल्या दुसऱ्याच दिवशी मी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना प्रत्यक्षरित्या मी मंत्रालयात भेटलो आणि भेटून मातंग समाजाच्या विषयासंदर्भात सकल मातंग समाजाच्या लेटर पॅडवर मी सकल मातंग समाजाचा एक समन्वय समन्वयक म्हणून त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षरित्या त्यांना म्हणलं, साहेब अशा पद्धतीचं आमचं आंदोलन पुण्यावरनं आझाद मैदानाला निघणार आहे आणि या विषयासंदर्भात आपण तातडीने बैठक घ्यावी आणि तुम्ही असा प्रस्ताव डायरेक्ट तुम्ही प्रस्ताव मंजूर करून हे करावं आणि बैठक घ्यावी, अशा पद्धतीचं तुम्ही रिमार्क करून द्यावं. लगेच साहेबांनी रिमार्क केला, घ्या बैठकीचं घ्या आणि तुम्ही सकल मातंग समाजाची बैठक आपण लावून टाकू. म्हणून पंचवीस मार्च दोन हजार तेवीस ला साहेब ती बैठक विधान भवनमध्ये लावली गेली आणि त्या बैठकीमध्ये लोकांची चाळ चालू झाली. मोतेवाड साहेब, आता मोतेवाड जर आला तर आपलं काही ते दुकान बंद होणार, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं गेलं. तरी पण मी जबरदस्ती मी विधान भवनमध्ये गेलो आणि म्हणलं मला पण यायचं आहे. मी बैठक लावली, माझं नाव नाही. मग त्या बैठकीमध्ये आव्हाड साहेब देखील बाहेर फिरत होते. ही वस्तुस्थिती आहे, ही साक्ष आहे. परंतु माझं नाव त्या बैठकीमध्ये नसल्यामुळं, नसल्या कारणाने मला बैठकीला येता आलं नाही, जाता आलं नाही. मी विधानभवनमध्ये गेलो, परंतु पोलीस प्रशासन असेल त्या माध्यमातून मला म्हणलं तुम्हाला जाता येणार नाही. पण मी जाहीररित्या सांगतोय आज, सकल मातंग समाज म्हणजेच काय हे कोणाला कळलं का? कारण सकल मातंग समाज हा विचार आहे. सकल मातंग समाज म्हणजेच हा समाजाचा एक प्रत्येक घटक त्या त्या विभागामध्ये, त्या त्या तालुका, जिल्हा स्तरीय, राज्यस्तरीय सगळ्या नेत्यांचा विचार एक आहे, म्हणून तो सकल झालेला आहे. म्हणून सकलचा जर कोणी दुरुपयोग करत असेल तर हा पी एस मोतेवाड त्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण जाब विचारण्याची ताकद मी मगाशी तुम्हाला सांगितलं, कारण प्रामाणिकपणा पाहिजे, लाचारी पत्करायला नाही पाहिजे. म्हणून साहेब, साठे साहेब, अतिशय मी आज वास्तविक, खरं वास्तविक मी मांडतो तुमच्या समोर. दादा, त्या दिवशी मला काढलं गेलं, मग मलाही दुःख झालं, मग तिथंच मी थांबून राहिलो. शिंदे साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब आले, बैठक झाली, संपन्न झाली आणि म्हणतो मोतेवाड साहेब तुम्ही बाहेर कसे काय? तुम्ही तर बैठकीचा प्रस्ताव घेतला, तुम्ही बैठक लावा म्हणून विनंती केली आणि तुम्ही बाहेर कसं काय? साहेब म्हणलं मला थोडाफार लेट झाला आणि माझा समाज आलेला आहे, माझं मन भरलेलं आहे, बैठक झाली, तुमचं अभिनंदन आहे साहेब, कौतुक करावं तेवढं कमी आहे, पण ही धाडस लागतंय. आणि मी म्हणून माझ्या समाजाची कसल्याही प्रकारची तिथं विटंबना होऊ नये, त्यांचं खच्चीकरण होऊ नये, त्यांचा कमीपणा होऊ नये, म्हणून मी माझ्यावरचे शब्द माझ्यावरच घेतले. कारण ही ताकद खऱ्या अर्थाने समाजसेवकामध्येच असते आणि इतरांच्या भावना जाणून घेणाऱ्या व्यक्तीमध्ये असते. म्हणून मी प्रत्येकांना वारंवार सांगतो, आता आम्ही समाजसेवा करत असताना बरेच हालापेष्टा केल्या, परंतु कुठंतरी अधिकारी वर्ग रिटायरमेंट झाल्याच्या नंतर आज समाजसेवेमध्ये उतरलेला आहे. आज समाजसेवा म्हणून, समाजसेवक म्हणून ते बोलून घेतोय, आज समाजाचा नेता म्हणून बोलून घेतोय. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते, चळवळीतले कार्यकर्ते रोडवर मरतायत, घरात पौरांची विचार करत नाहीत, त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातला कुठल्याही विभागाचा विचार करत नाहीत. खाण्यापिण्यापासून मी तुम्हाला सांगतो, माझी पत्नी मला आत्ताही बोलते, तुमच्या कपड्यावर एकही डाग पडता कामा नाही. मला साहेब साडेचारशे ड्रेस आहेत, साडेचारशे असे पन्नास कोट सूटबुटात आहेत, पण एकही डाग माझी पत्नी माझ्या कपड्यावर पडू देत नाही. मी माझा भाग्यवान समजतो आणि ही ताकद ही तुमच्यामुळे आहे. आणि प्रत्येक निवेदन माझी पत्नी वाचल्याशिवाय साहेब दिवसभर मी काम केलेला आढावा आलेले पत्र माझ्या पत्नीच्या हातामध्ये देतो, ती वाचून स्टडी करते आणि जाते वेळेस कुठला काय विचार करायचा आहे, रात्रीच्या टायमाला मला वेळ जे मिळतो ते एक तास दोन तास आम्ही चर्चा करतो आणि त्याच्यानंतर माझा निर्णय उद्या सकाळी कुठं जायचं, कसं जायचं, आणि तो विचार, ती चर्चा घेऊन मी माझ्या ट्रेनचा प्रवास असेल, माझ्या रिक्षाचा प्रवास असेल, त्या त्या विभागात ज्यावेळेस जातो त्यावेळेस आणि मी टाईप करीत जातो स्वतः हाताने. मला कोणाच्या गायडन्सची, कोणाच्या विचाराची देवाणघेवाण घेण्याची गरज नाही. मी माझा सक्षम आहे, मी सुशिक्षित आहे, मी शिक्षण घेतलेलं आहे म्हणून माझ्या समाजाची सेवा आज करू शकतो. अनपढ माणूस समाजाची सेवा करू शकत नाही आणि जो करीत असेल, ज्यांनी केला असेल त्यांना मी सलाम आहे, कारण त्या काळामध्ये तशा पद्धतीचं वातावरण होतं म्हणून ते सगळं शक्य झालं. नाटकर साहेब, मी जास्तच बोललो कारण माझा हा मंच जे आहे हे ताकदीचा मंच आहे, समाजाचा मंच आहे, म्हणून मला बोलण्याची संधी आज मिळालेली आहे आणि तुम्ही माझ्या विचार ऐकून घेण्यासाठी एवढा वेळ दिलात त्याबद्दल देखील मी पुन्हा पुन्हा शतशः तुमचा ऋणी आहे, कारण कितीही कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं महापुरुषाचं नाव यादीमध्ये घेणं असेल, भारतरत्न पुरस्कार असेल, अण्णाभाऊ साठेंचा पुरस्कार असेल, त्याचबरोबर महामंडळ चालू करण्याचा आपण केलेलाच आहे. डॉक्टर बाबासाहेब गोखले साहेबांनी महामंडळ चालू केलं आणि ते दहा वर्षात परत बंद झालं होतं, ते बंद करणं पडलेलं महामंडळ मी चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीसला बैठक घेतली, पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला मी ते महामंडळ चालू केलं साहेब, पण कोणी म्हणायला तयार नाही. अरे मोतेवाड एकटाच फिरतो. अरे मोतेवाड तुमच्या न्याय हक्काची लढाई लढतोय, तुमच्या न्याय हक्कासाठी झगडतोय, तुमच्या न्याय हक्काला तुम्हाला न्याय देण्यासाठी फिरतोय, एकटा वन वन फिरतोय. मला दहा मला दहा लोक मला दहा लोक मला शंभर लोक मला एकत्र करून त्यांचा खर्च भागवून मला नेता व्हायचं नाही. मी माझ्या दहा लोकांचा खर्च जे लागणार आहे, दहा लोकांचा खर्च माझ्या दहा पीडित व्यक्तीसाठी उपयोगात आणता आणतो आणि असा नेता आहे. म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, मला दहा लोक फिरवायची गरज नाही, मी एकटाच जातो. पण दहा लोकांचा खर्च जो असतो ना, तो उरलेला खर्च माझ्या दहा पीडित नागरिकाला न्याय देण्यासाठी मी लावत असतो मित्रांनो. म्हणून या ठिकाणी माझे युवा नेते माननीय नामदार योगेशजी शिंदे साहेब, त्याचबरोबर माननीय सुदामदादा आव्हाड साहेब आव्हाडे साहेब, त्याचबरोबर बाळासाहेब कसबे साहेब, त्याचबरोबर सुरेशजी शिंदे साहेब, तानाजी सुरेशजी साहेब, नाटकर श्रावण नाटकर साहेब, त्याचबरोबर मान माननीय राजूजी मोनमोटे साहेब, त्याचबरोबर विशेष अतिथी म्हणून आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत ते माननीय अतुलजी थोरात साहेब. ते अतिशय आपल्या बातम्या बातम्यातून ते प्रचार प्रसार करतात, मला सहकार्य करतात. त्याचबरोबर तुळशीरामजी साठे, त्याचबरोबर हे सर्वच आणि माझं या देशातलं पहिलं गीत ज्यांनी सादर केलं, ज्यांनी माझा प्रचार प्रसार केला, ते माझ्या सर्वच समाजाचे लाडके सुप्रसिद्ध असे गायक, त्यांनी मला प्रसिद्ध करण्याचं काम केलेलं आहे. पहिलं गाणं माझं काढून माझे दोन चार गाणे त्यांनी काढलेले आहेत, त्यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो, आभार व्यक्त करतो. असं जर ऊर्जा दिल्याच्या नंतर माझा मुलगा माझा मुलगा इथं बसलेला आहे. साहेब, ही खुर्च्या, हे टेबल भर पावसामध्ये भिजवून पट्ट्याने त्या त्या स्टेजवरून इथं डोक्यावर आणलेला आहे. प्रत्येक कार्यक्रम अटेंड करण्याचं काम, शिक्षणाचा विषय असेल तो अभ्यासात चांगला आहे, परंतु त्यांनी देखील हे केलेलं आहे. त्यांचं मी सर्वांच्या समाजाच्या वतीनं स्वागत करावं एवढीच मी विनंती करतो. कारण माझ्या समाजासाठी माझं कुटुंब माझ्या साथ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणून खऱ्या अर्थाने मी सांगतो, कधी मला जर अडचणी पडल्या तर माझ्या कुटुंबातल्या माझ्या सदस्यांनी गल्ला का होईना, कुठलं का होईना, पण हे तुम्हाला इथं जायचं आहे की तुम्ही घरात ठेवलेला खर्च आहे, ते खर्च घ्या आणि त्या समाजाची जेवढी जे अत्याचार झाला त्याला त्या जाऊन न्याय द्या. अशा पद्धतीचा माझा परिवार आहे. म्हणून मी मगाशी बरेच वेळा मी सांगतोय की मला जपलो तर तुम्हाला मी न्याय देऊ शकन. मी ज्या दिवशी जाईन त्या दिवशी माझ्या भारत देशातल्या पीडित नागरिकाला पी एस मोतेवाडांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि माझं शेवटचं भाषण पूर्ण करण्या अगोदर मी माझ्या समाज बांधवाच्या साक्षीने या इकडे मी माझ्या समाज बांधवाच्या साक्षीने शपथ घेतोय. अतुलजी थोरात साहेब, कानगे साहेब या, सर्वच या, पाठीमागे या. माईक बंद केले गेले, माझा आवाज तसा भारदार होता, आता माझं वय झालंय.
हो साहेब, इकडे या ना. असं मागे या सर, मागे सर, म्हणजे जास्त थांबतील.
या
थोडं मागे
या कानगे साहेब, मानमोठे साहेब या. नाही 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 या या बाबा, या साहेब या
क्रॉस क्रॉस थांबा. असं क्रॉस लावा.
या हो,
इकडे या, थोडं मागे या सर.
इकडे या साहेब, उजेड पडते या, या इकडे या, उजेडात या, थांबा तिथे.
जरा मागे या, थोडं मागे. सर्वांचा फोटो आला पाहिजे.
हे हे यांना शुभेच्छा द्या बाबा. हे माझा मुलगा आहे की तुमची सेवा करण्यासाठी
हा हा, चला, हाताला हात लावा.
त्यांना जर शिक्षण जर घेतला तर त्यांना काही चांगलं कार्य करू शकाल, परंतु हे समाजसेवा माझं शेवटचं क्षणापर्यंत मी करत राहीन.
हा हात लावायचा तो हात असं असं. हा, पत्रकार आमच्या सोबत झाल्यावर काय नाही होणार, सगळं होणार.
मी आज या ठिकाणी.